बदलापूरची घटना घडल्यानंतर त्याचे महाराष्ट्राच्या राजकारणावर मोठे परिणाम जाणवले. महाविकास आघाडीने बंद पुकारला. महिला सुरक्षेवर बोलत असताना संजय राऊतांनी माझ्यासोबत जे केलं त्यावरही बोला, असं पाटकर यांनी त्यांच्या पत्रामध्ये म्हटलं आहे. आणि त्यांनी माझी वाट लावली तशीच पक्षाची पण वाट लावली. बदलापूरची घटना घडल्यानंतर त्याचे महाराष्ट्राच्या राजकारणावर मोठे परिणाम जाणवले. विरोधकांनी सरकारला कोंडीत पकडलं. शिवसेनेच्या ठाकरे गटाने महिलांच्या सुरक्षेवर आवाज उठवला. महाविकास आघाडीने बंद पुकारला, मात्र त्याला न्यायालयाने परवानगी नाकारली. मात्र त्यानंतर उद्धव ठाकरेंनी तोंडाला काळा मास्क लावत शिवसेना भवनासमोर निषेध आंदोलन केलं. याच उद्धव ठाकरेंना एका महिलेने पत्र पाठवत शिवसेना नेते संजय राऊत यांच्यावरील गंभीर आरोपांचा पाढाच वाचून दाखवलाय. ठाकरे साहेब, राऊतांनी माझी वाट लावली तशीच शिवसेनेचीही वाट लावली, असं म्हणत या महिलेने माझ्यासारख्या बहिणीसाठी काहीतरी करा, असं म्हणत ठाकरेंना साद घातली. या पत्रानंतर पुन्हा खळबळ उडाली. या महिलेच्या पत्राचं ट्विट भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी रिट्वीट करत ते व्हायरल केलं. हे ट्विट स्वप्ना पाटकर यांनी केलं आहे. स्वप्ना पाटकर या पत्राचाळ घोटाळा प्रकरणात साक्षीदार आहेत. याच पत्राचाळ घोटाळ्यात संजय राऊत मुख्य आरोपी आहेत. 2022 ला एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. यात संजय राऊतांनी पाटकर यांना शिवीगाळ केल्याचा दावा करण्यात आला होता. स्वप्ना पाटकर यांनी संजय राऊत यांच्या विरोधात त्यावेळी गुन्हाही दाखल केला होता. त्याच सगळ्यांची आठवण स्वप्ना पाटकर यांनी उद्धव ठाकरेंना करून दिली आहे. महिला सुरक्षेवर बोलत असताना संजय राऊतांनी माझ्यासोबत जे केलं त्यावरही बोला, असं पाटकर यांनी त्यांच्या पत्रामध्ये म्हटलं आहे. पाटकर यांचं ट्विट भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी रिट्वीट केलं. उद्धव ठाकरेजी, तुमच्या उत्तराची महाराष्ट्र वाट पाहतोय, असं चित्रा वाघ म्हणाल्या आहे. नमस्कार उद्धव दादा, महिला सुरक्षितेबद्दल तुम्हाला बोलताना ऐकून खूप आनंद झाला. नराधमांना तर शिक्षा झालीच पाहिजे, पण त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. पोलिसांवर दबाव आणला असेल तर दबावाखाली आलेले पोलीस सुद्धा नराधमान एवढेच विकृत आहे, असं तुमचं ट्विट वाचून मला बरं वाटलं. 2016 ते 2021 मी तुम्हाला अनेक ईमेल लिहिले, सत्य परिस्थिती कळवली. संजय राऊत कसे माझा पाठलाग करत होते, मला धमकावत होते आणि त्याच्याशिवाय इतर कोणासोबत काम करू देणार नाही असं म्हणून घाबरवण्याचा प्रयत्न करत होते, हे मी फार स्पष्ट शब्दात आपल्याला कळवलं होतं. माझ्यावर हल्ले झाले, मला वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला संबंध नसताना बोलवलं जायचं, माझं काम बंद करण्यात आलं, घराबाहेर काढणार हा दबाव टाकला गेला. सगळं माहीत असूनही तुम्ही काहीच मदत केली नाही याचं मात्र मला वाईट वाटतं. माझा एक चित्रपट डॉक्टर रखमाबाई रिलीज होऊ दिला नाही. माझे आणि अनेक कलाकारांचे प्रचंड नुकसान तुम्ही केले असं मला राऊत यांच्याकडून सांगण्यात आलं, पण मला नाही वाटत की तुम्ही असं कराल. हे त्यांनीच केलं हे मला माहीत आहे. फोनवर शिवीगाळ, घर उद्ध्वस्त केलं, काम बंद करून जगण्याचं साधन संपवलं, हे सगळं माहीत असून देखील तुम्ही त्यांना पूर्ण शिवसेना हातात दिली आणि त्यांनी माझी वाट लावली तशीच पक्षाची पण वाट लावली. असो, आता तुम्ही बहिणीसाठी लढायला तयार आहात म्हणूनच तुम्हाला विचारते, या बहिणीसाठी तुम्ही काय करणार ते महाराष्ट्राला नक्की सांगा. मी वाट पाहत आहे. तुमची लाडकी बहीण स्वप्ना पाटकर. दरम्यान पाटकर यांच्या आरोपावर राजकारण पुन्हा तापण्याची शक्यता आहे. भाजपने हे ट्विट व्हायरल केल्यानंतर संजय राऊत हे नेमकं काय म्हणतात हे पाहणं महत्वाचं ठरणार.